तर स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळ्याच्या रिहर्सलला मी आता आहे आणि अ, अबोलीचा एक छान अशी रिहर्सल झाली आहे. खरं तर तिला आपण नेहमी क्लासिकल किंवा असं ट्रेडिशनल परफॉर्मन्स करताना बघितलं, पण यंदा काहीतरी वेगळं आहे. एकदम असं तडकता भडकता परफॉर्मन्स आहे अबोलीचा. म्हणजेच गौरी, खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कशी आहे?
Thank you. मस्त मस्त, खूप मस्त.
मी म्हणाले की नेहमी तुला आम्ही ट्रेडिशनल किंवा क्लासिकल तू उत्तम करतेस, तू शिकली आहेस, पण आता तुलाही सरप्राईज मिळालं आहे. म्हणजे
सरप्राईज म्हणजे तुम्हाला किस्सा सांगते की आम्हाला असं जनरल आहे की जेव्हा पण आम्ही रिहर्सलला येतो, आम्ही कुर्ती किंवा म्हणजे तुझ्या समोरच झालं असेल मला वाटतं की आम्ही कुर्ती आणि असं घालून येतो की जेणेकरून आपलं ट्रेडिशनल असं छान काहीतरी फील येईल किंवा आपल्याला मुवमेंटसाठी बरं राहील. तर यावेळेस पण आम्ही तसेच आलो आणि यावेळेस आल्यानंतर आम्हाला सरप्राईज मिळालं की काहीतरी आम्हाला वेगळं करायचं आहे. पण आता ते प्रेक्षकांना नाही सांगत, त्यांना टेलिकास्टलाच पाहू दे की काय नक्की वेगळं आहे.
जसं मी म्हणाले की तू अनेकदा परफॉर्मन्स केलं आहे, क्लासिकल केलंस, पण आत्ता काहीतरी वेगळं ट्राय करणं तुलाही भारी वाटतंय का?
खूप छान वाटतंय, खरंच छान वाटतंय. आणि ते जे गाणं आहे ना, ते इतकं असं एनर्जी देणार आहे ना, म्हणजे कोणीही लावलं गाणं तर कोणीही उठून नाचेल असं गाणं आहे. आणि खूप मजा, धमाल, मजा, मस्ती असं गाणं आहे. खूप मजा येते.
तर मला असं वाटतं की अ, सिंधूलाही हे माहीत नव्हतं की त्यांना तिला पण वेस्टर्न आहे.
<laughs> आम्ही दोघी कुर्त्यामध्ये आलो. त्यातसुद्धा एक गंमत अशी झाली की आम्हाला असं वाटलं आम्ही एका डान्समध्ये आहोत, तर त्यातसुद्धा नावांचा घोळ झाला आमच्याकडनं आणि ती होती वेगळ्या डान्समध्ये, मी होते वेगळ्या डान्समध्ये, पण तिची वेगळी, आम्हाला असं वाटलं की आम्ही एकत्र आहोत, पण आम्ही एकत्र नव्हतो. सो तिची वेगळी रिहर्सल, माझी वेगळी रिहर्सल. पण मज्जा ही आली की आम्ही कुर्ते घालून आलो आणि त्याचा आम्हाला काही फायदा नाही झाला.
नेक्स्ट टाइम जरासं वेस्टर्न आउटफिट म्हणजे तो ते एक अ, बघूनच आपल्याला वाटतं.
बरोबर तेव्हा ट्रेडिशनल असणार काहीतरी, बघ तू. नाही, हां, रिहर्सलला परत आता आता येणार, पण जेव्हा असं असेल ना की आता आता आपण काहीतरी वेस्टर्न वेअर करून जाऊया, तेव्हा नेमकी काहीतरी.
आता परत रिहर्सल.
आणि असं झालेलं माझ्या आधी बाबतीत, म्हणजे मी नॉर्मल आलेली ट्रॅक पॅन्ट आणि ह्याच्यात, आणि तेव्हा असं आलं की क्लासिकल करायचं आणि मुवमेंट्सच जमत नव्हत्या गं. मी म्हटलं थांब मी नंतर येते, <laughs> तुम्ही मला शिकवा, मी नंतर. पण ठीक आहे, मज्जा आहे यावेळेस काहीतरी.
पण आता कलर्स वगैरे कळले तुम्हाला काय कोऑर्डिनेट करायचं आहे? एक सेटवर एक सुरू झालं आहे का डिस्कशन वगैरे की काय आपण घालणार आहोत?
खूप, बापरे, म्हणजे जसा मेसेज आला ग्रुपवर तशी मी रागू आम्ही लगेच प्रतीक्षा ताईंच्या रूममध्ये, ताई आपण काय करूयात, आपल्याला असा असा कलर आहे, मग काय करूयात, मग हे ते डिस्कशन सुरू झालं. प्लस काल प्रतीक्षाताईंची एक रिहर्सल झाली, सो त्यांचा त्यांचं काय गाणं आहे, माझं काय गाणं आहे, हे आता उद्या जाऊन डिस्कशन सेटवर होईल की तुमचं काय गाणं आहे, मग माझं हे आहे, मग ते मजा मस्ती असते म्हणजे खरं तर.
असं होणार आहे की सीन कट झाला की बाबा गाणं लावा, इथे रिहर्सल करा.
हो ॲक्च्युली. आणि खरं सांगू तर सीनपेक्षा ना सेटवर करण्यापेक्षा आम्ही मेकअप रूममध्ये जास्त रिहर्सल करतो, खूप करतो. म्हणजे कुठल्या दोन सीनच्या मध्ये गॅप असला की जाऊन पटकन रिहर्सल करायचे, आणि कळलं की हे रिहर्सल करायला गेलेत तर मग मग झालं <laughs> सेटवर मग बाबा मस्त.
मला असं वाटतं की तुला त्या वेस्टर्न स्टेप्सची इतकी म्हणजे तू विचार करून काहीतरी वेगळं आलेलीस, पण इथे जरा बॉम्ब फुटलाय तर स्वप्नात पण तुला त्या स्टेप्सच दिसणार. मला असं वाटतं
हो, आणि मुळात मी आता त्यांना प्रॉमिस केलं आणि मी येताना नेक्स्ट टाईम येताना मी फुल ट्रेंड होऊन येणार आहे, कारण हे मग माहितीच नव्हतं ना. आता घरी जाऊन प्रॉपर असं त्यांना पॉलिश करायचं आणि मग येताना यायचं की नको आपलं आपलं छान यायचं, मज्जा.
पण तू करशीलच. आणि आम्ही आम्ही रिहर्सल बघितली आहे, पण येतो सिर्फ ट्रेलर आहे. फिक्स
पहिला दिवस आहे हा, तर फक्त पहिला दिवस आहे, पण नेक्स्ट टाईम तुम्ही याल तर फुल फिनिशिंगने असेल. <laughs>
तुझे आउटफिट्स आणि तुमचा परफॉर्मन्स बघायला खूप उत्सुक आहोत आणि बऱ्याच जणी आहे तुझ्यासोबत असं मला कळलं. सो ते पण एक अ, प्रेक्षकांसाठी पर्वणी आहे.
म्हणजे कारण की मी एकटी परफॉर्म करते किंवा आत्ता एकटी मी शिकते आहे, दिव्यानंतर शिकणार, समृद्धी त्यानंतर शिकणार, आणि अजून एक जण आहेत, अशा आम्ही चौघीजणी वेगवेगळ्या शिकणार पण परफॉर्म करणार एकत्र. सो तो एक बॅकस्टेजला खूप असतं जोपर्यंत
तुम्हा चौघींना एकत्र कोणी हँडल नाही करू शकत, हे एक आहे, हे माहिती आहे, ते कोरिओग्राफर चांगले सांगतील,
म्हणून ते आम्हाला एकत्र बोलवतच नाही, ते आम्हाला वेगवेगळंच बोलवतात की या दोघींना एकत्र नको, कारण गप्पा आणि हे सगळं जास्त होईल आणि परफॉर्मन्सकडे दुर्लक्ष होईल. पण ते खूप प्रेशर असतं अगं जायच्या आधी की आपण एकत्र प्रॅक्टिस नाही केली आहे आणि एकत्र कॉर्डिनेशननी डान्स करायचा आहे. पण ते पण होईल, आमचे कोरिओग्राफर आहेतच. <laughs> येस,
अ, ते समजून घेतील तुम्हाला आणि तुम्ही उत्तम कराल. Thank you so much Aboli आणि ऑल the very best परफॉर्मन्ससाठी.
so much, thank you. <laughs>